नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. ShastraVachan या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. सध्या यूट्यूबमध्ये अथवा तुम्ही कुठलंही मोबाईलचं काही ओपन केलं आणि त्यात जर बघितलं की लक्ष्मी प्राप्तीचे काय उपाय आहेत, तर प्रत्येक जणाकडून तुम्हाला ते उपाय येतात. प्रत्येक व्यक्ती धनप्राप्तीकरता, लक्ष्मी प्राप्तीकरता आणि पैशांची आवक वाढावी याकरता काय काय उपाय मिळतील याकरता तो प्रयत्न करीत असतो. आणि अशा वेळेस यूट्यूबमधून अनेक प्रकारचे आपल्याला उपाय देखील येतात. परंतु हे उपाय खरंच शास्त्रीय असतात का? या उपायांचा खरोखर परिणाम आपल्यावर होतो का? याचं देखील चिंतन करणाऱ्या व्यक्तीने करायलाच हवं. जो कोणी हा उपाय करत असेल ह्यानी मात्र या गोष्टीचा निश्चित विचार करावा. धर्मशास्त्रामध्ये सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचे अनेक उपाय दिलेले आहेत, परंतु ते सर्व उपाय ऋषी मुनीं प्रणीत असल्यामुळे त्यांनी त्यांच्या तपस्येच्या भरवशावर आणि उपासनेच्या भरवशावर सांगितलेले असल्यामुळे ते उपाय निश्चित फलदायी ठरतात. एक साधा आणि सोपा उपाय आज मी आपल्याला सांगणार आहो, जो की धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. आपल्या देवघरामध्ये किंवा आपण तुळशीजवळ अथवा आपल्या घरी आपण नित्य संध्याकाळच्या वेळेला अथवा सकाळी दिवा लावत असतो. हा दिवा कसा लावावा आणि तो दिवा कसा लावल्याने आपल्याला कशाची प्राप्ती होत असते हे आपण धर्मशास्त्रामध्ये काय सांगितलेले आहे याकडे थोडं लक्ष देऊया. तर धर्मशास्त्रामध्ये एक श्लोक असा आलेला आहे की दीपस्याभिमुखो दीपः सुखायुश्री धनप्रदः, दीपस्याभिमुखो दीपः सुखायुश्री धनप्रदः गृहे चैवापि दैवे च प्राङ्मुखो वा उदङ्मुखः. धर्मशास्त्र वचन असं सांगतं की आपल्या घरी लक्ष्मीची प्राप्ती व्हावी असं जर कोणाला वाटत असेल तर दोन तुपाचे दिवे एकमेकांच्या समोर ज्योती होतील अशा पद्धतीने लावावे आणि त्यांचं पूजन नित्य करावं. अशा पद्धतीने जर केलं तर सुख, आयु, धन आणि श्रीची प्राप्ती आपल्याला या उपायाने होत असते. घरामध्ये तुळशीजवळ किंवा कुठल्या देवालयामध्ये, मंदिरामध्ये अथवा आपल्या देवघरामध्ये जो काही आपल्याला देवाजवळ तेलाचा अथवा तुपाचा दिवा लावायचा आहे त्याची ज्योत म्हणजे वातीचा जो भाग आहे तो भाग एक तर आपण प्राङ्मुख म्हणजे पूर्व दिशेला करावा अथवा उदंगमुख म्हणजे उत्तर दिशेला करावा. तो कधीही पश्चिम दिशेकडे अथवा दक्षिण दिशेकडे असू नये, कारण पश्चिम दिशेकडे आणि दक्षिण दिशेकडे जर वातीचं मुख असेल, दिव्याचं मुख असेल तर ते केवळ दुःखप्रद आणि हानिप्रद असतं. म्हणून धनप्राप्तीची अपेक्षा असणाऱ्याने, लक्ष्मी प्राप्तीची अपेक्षा असणाऱ्याने केवळ देवघरामध्ये नव्हे तर मंदिरामध्ये सुद्धा जो दिवा लावायचा आहे अथवा आपल्या घरी जो दिवा लावायचा आहे त्याचं मुख उत्तरेकडे अथवा पूर्वेकडे करावं, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची इच्छा पूर्ण होते, पैशांची आवक वाढते आणि धनाची कमतरता कधीही अशा व्यक्तीच्या घरामध्ये जाणवत नाही. जय श्रीराम.